आलं का ओळखता? नाही? अरे थोडा दिमाग लगाओ भाई, गौर से सुनो, किसकी है ये आवाज? चला, आपल्या खेळाचं नाव आहे म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. आपल्या इयत्ता तिसरीच्या परिसर अभ्यासामध्ये जो धडा आहे आपले ज्ञानेंद्रिये, त्यापैकी एक ज्ञानेंद्रियाचा वापर आपण या खेळामध्ये करणार आहोत, तो आहे कान. बरोबर? कुणीही एक जणाने उठायचं आणि म्हणायचं म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे, आणि शिवने ते ओळखायचं. जर त्याने बरोबर ओळखलं तर समोरच्या मुलावर राज्य. ओके? आणि नाही ओळखलं तर शिववरतीच राज्य. रेडी? चला, पहिल्यांदा कुणीतरी म्हणा मुलांपैकी.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. भूषण.
गुड, टाळ्या. पुढे ये थोडासा अजून, माझ्याकडे ये. आता मुलींपैकी कोणीतरी म्हणा.
म्हणजे म्हणजे
परत परत परत.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. आराध्या.
गुड, टाळ्या. आता आराध्यासाठी मुलगीचा परत.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. संस्कृती.
Very good, गो. थांबा, आता मुलांपैकी.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. यश.
यश शिंगे का वाघमारे?
शिंगे.
गुड, टाळ्या. चलो, आता पुढे ये अजून थोडा यश.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. रोशन.
व्हेरी गुड, टाळ्या. सगळ्यांना छान ओळखता येतंय. काहीतरी वेगळ्या वेगळ्या स्टाईलने म्हणा बरं, ओळखून यायला पाहिजे. थोडा पुढे ये. तसं नाही, उभं राहिल्याशिवाय म्हणायचं नाही, उभं राहिल्याशिवाय म्हणायचं नाही.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. संविधान.
गुड. वेगळ्या स्टाईलने म्हणायचं रे. जा आता संविधानवर राजा ओळखता नाही आलं पाहिजे असं म्हणायचं. कोण म्हणून दाखवेल?
युवराज.
नाही, पुढं पुढं सरक अजून. चला अजून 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 वेगळ्या स्टाईलमध्ये. हा, वेगळ्या स्टाईलमध्ये. हा, राहू बी.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
आलं का ओळखता? नाही? अरे थोड़ा दिमाग लगाओ भाई, गौर से सुनो, किसकी है ये आवाज? नाही येत? बस. चलो नेक्स्ट. तू बसला का? तुझ्यावरच राज्य आहे. फिर से. थांबा, हात खाली घ्या, मी सांगते. हा, ऐ बघायचं ना.
माऊली.
बरोबर. चलो माऊली, माऊलीवर राज्य. तसं नका करू, मी त्याला कळेल. माऊली पुढे सरक, हात खाली या. हा,
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
ए मागे नाही बघायचं, नुसतं ऐकायचंय कानाने. हा, आता गेला हा चान्स. हा,
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. सादिया.
सादिया, बरोबर, टाळ्या. आता सादिया शेवटचा तुझं राज्य. चला आता एकदम अँटिक अँटिक कोण म्हणून दाखवेल?
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. शिव.
अरे ओळखलं. <laughs> चला सगळ्यांसाठी टाळ्या. आता संपला खेळ. छान.